केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील चकलांबा येथे रविवारी दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी शिवजयंती उत्सव समिती बैठक संपन्न झाली. या बैठकीत सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष पदासाठी एकमताने शेख जावेद तर उपाध्यक्षपदी कृष्णा निंबाळकर पाटील यांच्या नावाची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी शिवजयंती उत्सव समितीच्या सचिवपदी इरफान कादरी, सहसचिव राहुल रोकडे, खजिनदारपदी बाळासाहेब कापसे, कोषाध्यक्ष सचिन शितोळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सध्याच्या वातावरणात जातीपातीला थारा न देता मुस्लिम समाजाला अध्यक्षपद देऊन मराठा समाजाने मोठ्या भावाची भूमिका साकारली आहे. एक आदर्श शिवजयंती साजरी होणार आहे. गेवराई तालुक्यातील चकलांबा येथे दिनांक बुधवार 28 फेब्रुवारी 2024 रोजी ढोल लेझीम पथक पारंपरिक पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मूर्तीची मिरवणूक काढण्यात येणार आहे. या प्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्ष शेख जावेद म्हणालेत की गेल्या अनेक वर्षांपासून चकलांबा येथे शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांना अपेक्षित असणाऱ्या सर्व समाजाला सोबत घेऊन कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आलेले आहे. प्रत्येक वर्षी चकलांबा येथे नागरिकांचा मोठा प्रतिसाद नेहमी मिळत असतो. चकलांबा येथे शिवजयंती उत्सवाची तयारीसाठी सर्वजण सज्ज झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी अस्लम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.